नमस्कार, मी मयूर चौधरी. आज दोन डिसेंबर म्हणजेच नगरपालिकेचं निवडणूक. तर ह्याच दिवशी माझा वाढदिवसही आलेला आहे. तर माझ्या वाढदिवसाला साजरा करण्यासाठी माझी मित्र कंपनी आलेली आहे. तसंच माझी दुसरी मित्र कंपनीसुद्धा, माझे क्लासमेट्स मला बाहेर वाट पाहत आहेत. तर आधी फॅमिलीसह, म्हणजे फॅमिलीला टाईम देऊन फॅमिलीसह वाढदिवस करून मित्रांसह मी बड्डे सेलिब्रेट करणार आहे. तर चला आपण आधी बर्थडे सेलिब्रेट करूया. हॅलो गाईज, आज माझा जन्मदिवस आहे. अमोल भाऊ आणि गणेश भाऊ शिंपी दोघंही आलेले आहेत माझ्या सेलिब्रेशनसाठी आणि बाकीचे माझे स्कूल फ्रेंड्स माझ्या वेट करत आहेत, तिकडे मी जाणार आहे. तर सो गाईज, त्यांनी मला सरप्राईज केक आणलेला आहे, पाहू शकतात.
फायनली केक कटिंग झालेलं आहे. खूप छान प्रती छान प्र छान प्रकारे अ, वाढदिवसाचं सेलिब्रेशन झालेलं आहे.
दोन शब्द.
करून मी दोन केक कापून आलेलो आहे. तर फायनली आज माझ्या मित्राचा पण वाढदिवस आहे आणि माझ्या जुन्या मित्रांनी, माझ्या क्लासमेट्सनी पण माझ्या वाढदिवसाला दोन केक आणलेले आहेत. एक केक आमचा कापला गेलेला आहे. शुभेच्छा दिला त्याबद्दल सर्वांचे.